तू माझ्याकडे येशील ना? स्वप्नामध्ये मामा असं म्हणतात, लक्ष्मीबाई जाग्या होतात, म्हणून ते आपल्या पतीला मामाच्या तळावर जाण्याची परवानगी मागतात. लक्षात ठेवा, कधीही हो न म्हणणारा लक्ष्मीबाईचा नवरा त्या दिवशी लक्ष्मीबाईला नकार देत नाही. तो लक्ष्मीबाईला मामाच्या तळावर जाण्याची परवानगी देतो. अरे एवढा आनंद होतो लक्ष्मीबाईला, माई बापा मी माझ्या मामांकडे जाणार आहे, तळावर जाणार आहे, माझ्या मामांची सेवा करणार आहे. एका भक्ताला भगवंताकडे जाणारा होणारा जाताना होणारा हा आनंद होता माई बापा हो. मामाकडे जायचंय म्हणून रव्याचे लाडू केले, पुन्हा डब्बा गच्च भरला आणि शेजारणीला बरोबर घेऊन मामाकडे निघाले. मामाकडे जाताना त्यांना एवढा आनंद झाला होता माई बापा, एवढा आनंद झाला होता की त्या म्हणत होत्या, आज जाऊ म्हणता उद्या जाऊ म्हणता, आज जाऊ म्हणता उद्या जाऊ म्हणता, चला आदमापुराला हो जाऊ. आज जाऊ म्हणता उद्या जाऊ म्हणता, चला आदमापुराला हो जाऊ. भोळ्या देवाचा बाळू मामाचा भंडारा कपाळी लावू, भोळ्या देवाचा बाळू मामाचा भंडारा कपाळी लावू.
भोळ्या देवाचा बाळूमामाचा भंडारा कपाळी लावू, भोळ्या देवाचा बाळूमामाचा भंडारा कपाळी लावू.
आदमापुरात देवाचं ठाण, साऱ्या भक्तावरी त्याचं ध्यान.
साऱ्या भक्तावर त्याचं ध्यान, साऱ्या भक्तावर
आदमापुरात देवाचं ठाण, साऱ्या भक्तावरी त्याचं ध्यान.
साऱ्या भक्तावर ध्यान, साऱ्या भक्तावर त्याचं ध्यान.
तिने लोकात देवाचं राण, करी जगाचं या कल्याण.
करे जगात या कल्याण, करे जगात या कल्याण,
तिने लोकात देवाचं राण, करी जगाचं या कल्याण.
करे जगात या कल्याण, करे जगात या कल्याण.
हात जोडून होईना गुण मुखान देवाचं गाऊ, हात जोडून होईना गुण मुखान देवाचं गाऊ. भोळ्या देवाचा बाळू मामाचा भंडारा कपाळी लावू, भोळ्या देवाचा बाळू मामाचा भंडारा कपाळी लावू.
भोळ्या देवाचा बाळूमामाचा भंडारा कपाळी लावू, भोळ्या देवाचा बाळूमामाचा भंडारा कपाळी लावू.
लक्षात ठेवा, ज्यांच्या कपाळाला माझ्या मामांचा भंडारा लागतो त्याचं भाग्य उजळल्याशिवाय राहत नाही. म्हणून ज्याच्यामुळं आमचं भाग्य उजळलं जातं त्या भगवंताला तुम्ही आम्ही सगळेजण हृदयामध्ये एक भक्तिरूपी पेटी तयार करून त्याच्यामध्ये साठवून ठेवू, असं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये.
संपुष्टी हृदय पेटी, संपुष्ट हृदय पेटी, संपुष्ट हृदय पेटी, संपुष्ट हे हृदय पेटी, संपुष्ट हे हृदय पेटी, संपुष्ट हृदय पेटी, संपुष्ट हृदय पेटी, संपुष्ट हृदय पेटी, करणी पोटी साठवू, करणी पोटी साठवू, संत दर्शनी लाभ, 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 संत दर्शनी.